ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
च्या सांगोला नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या शहरातून प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार आयुष्यमान अरुण सदाशिव पाटील साहेब आणि हे प्रभाग क्रमांक 3चे पुरुष उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 3च्या महिला SC उमेदवार म्हणून सो कविता तुकाराम बनसोडे आणि यांच्या प्रचारार्थ संपूर्ण या प्रभागातून मोटरसायकलची रॅली काढण्यासाठी आपले युवकांचे हृदय सम्राट आयुष्यमान ॲडव्होकेट यशराजे दीपकराव साळुंखे-पाटील साहेब हे आपल्याबरोबर या पूर्ण प्रभागामध्ये रॅलीमध्ये सहभागी होऊन त्यांनी आज ह्या प्रभाग क्रमांक 3मधील उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरती भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, शेतकरी कामगार पक्षाने पुरस्कृत केलेले, दीपक आबा साळुंखे-पाटील साहेबांनी पुरस्कृत केलेले अधिकृत उमेदवार मारुती आबा बनकर हे उद्याच्या 2 तारखेला आपल्या या 3 उमेदवाराला मतदान करून मग अध्यक्षाची पेटी वेगळी असणार आहे आणि 2 नगरसेवकाची वेगळी राहणार आहेत. आपल्या आघाडीला हे महाविकास आघाडी तयार झालेली आहे. ह्या महाविकास आघाडीमध्ये आपले सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर ह्या आघाडीचे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार विकासरत्न माननीय दीपक आबा साळुंखे-पाटील साहेब, भाजपचे जिल्हा अध्यक्ष चेतनसिंग केदार साहेब, सर्व पक्षाचे नेते मंडळी हे महाविकास आघाडी करून सांगोलच्या शहरामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि हे दिवंगत डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांनी या सांगोलच्या विकासामध्ये सर्व दृष्टीने वाडी आणि शहरामध्ये हा विकास झाला पाहिजे म्हणून ह्या नगरपालिकेचा जो आलेख तयार केलेला आहे आणि यामध्ये आपण सर्व ही महाविकास आघाडी तयार केलेली आहे. या महाविकास आघाडीच्या निमित्तानं सांगोला शहरातून प्रभाग क्रमांक 3 मधून.
निवडणुकीच्या संदर्भात प्रभाग क्रमांक 3मध्ये आपण सर्वांनी मिळून, तरुण असतील, काही ज्येष्ठ मंडळी असतील, महिला भगिनी असतील, यांच्या माध्यमातून एक प्रचार फेरीचं आयोजन केलं. ह्या फेरीला उपस्थित असलेले आपले ह्या सांगोला विकास आघाडीचे दोन उमेदवार आदरणीय चर्मन आणि कविताताई, या दोघांनी येणाऱ्या भविष्यामध्ये सांगोल्याच्या शहरामध्ये कशा पद्धतीनं चांगला काम करायचं आहे, कशा पद्धतीनं सांगोला शहर विकसित होईल, ही त्यांची संकल्पना आहे. आणि या दोघांच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणे उभा राहून त्यांच्या मागे ताकदीशीर काम करून कशा घवघवीत मताने ते निवडून येतील हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. ही निवडणूक सोपी नाही. आपण सर्वांनी रात्रीचा दिवस एकजुटीने काम करून ह्या दोघांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. आणि येणाऱ्या 3 तारखेला अशाच पद्धतीने आपण सर्वांनी इथे गुलालात खेळायचं आहे, एवढेच मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा सर, आणि आपल्या सांगोला विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत आदरणीय मारुती आबा बनकर, अशा पद्धती 3 उमेदवार आहेत आपले नगराध्यक्षपदाचे, एक ज्यांचं चिन्ह कमळ आहे आणि हे दोघं, अशा तिघांनाही आपल्याला भरघोस मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. आणि या 3 तारखेला आपण हे 3 उमेदवार घेऊन इथंच गुलालात विजय साजरा करायचा आहे, एवढीच मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. मला काही पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळे मी आपल्या सर्वांची परवानगी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.